नमस्कार मंडळी, मी देविदास दराडे आपल्या सर्वांसाठी घेऊन येत आहे एक नवा कोरा करकरीत यूट्यूब चॅनल, जो असणार आहे आपल्या मराठी भाषेमध्ये आणि ज्याचं नाव असणार आहे Banker's Dada. तुम्हाला सगळ्यांनाच खूप सगळे प्रश्न पडले असतील की बाबा हे Banker's Dada आहे काय, हा चॅनल कोणासाठी असणार आहे आणि या चॅनलमध्ये नेमकं काय सांगणार आहे हा माणूस. तर या सगळ्याची माहिती डिटेलमध्ये मी या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा आणि ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला कुठल्या प्रकारचं नॉलेज दिलं जाणार आहे. आता आपण बघू की हा Banker's Dada चॅनल जो आपण बनवला आहे हा नेमका असणार कोणासाठी आहे. तर नंबर 1 याच्यामधलं असं असणार आहे की ज्या लोकांना आणखीही आपण 2024 मध्ये आहोत तरी banking मध्ये जायची भीती वाटते, मोठ्या बँकेत जायला घाबरतात लोक, त्या लोकांसाठी हा विशेष करून हा चॅनल असणार आहे. नंबर 2, असा माझा मोठा समाज आणखी आहे की ज्यांना इंग्रजीबद्दलचं ज्ञान हे फारच कमी आहे आणि तो काही मोठा प्रॉब्लेम नाही आहे, पण त्या भीतीच्या पोटी लोक बँकमध्ये जायला घाबरतात. कारण तुम्ही आता पाहाल तर जवळपास बऱ्याच गोष्टी banking मधल्या ह्या इंग्रजी भाषेमध्ये असतात, तर त्याची एक भीती लोकांच्या मनामध्ये असते की मला हे समजेल का, मी कसं करू, मला कोणी समजावून सांगेल का तिकडे. तर हा एक माझा दुसरा वर्ग असणार आहे ज्याच्यासाठी हा चॅनल त्यांना नक्कीच मदत करेल. नंबर 3चा वर्ग असा आहे की अजूनही सावकारकी म्हणजेच प्रायव्हेट मनी लेंडरचा विळखा हा आपल्या ग्रामीण भागामध्ये आणि शहरांमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर त्या लोकांना banking चॅनल आणि प्लॅटफॉर्ममध्ये कसं आणता येईल याच्यासाठी हा चॅनल 100% काम करणार आहे. त्या लोकांना 100% याची मदत होणार आहे. नंबर 4, ज्या लोकांना वेगळे वेगळे व्यवसाय सुरू करायचे आहेत, नवीन काहीतरी एक्सपान्शन करायचं आहे, शेतामध्ये काहीतरी मला नवीन करायचं आहे, नवीन शेत घ्यायचं आहे, तर त्यासाठी लागणाऱ्या banking आणि finance च्या सुविधा मला कशा उपलब्ध करून घेता येतील याबद्दलची माहिती या चॅनलमधून सर्वांना दिली जाणार आहे. चला मग आता आपण जाणून घेऊया की या चॅनलमध्ये आपण नेमक्या कोणत्या गोष्टी आपल्यासमोर मांडणार आहोत. तर याच्यामध्ये बेसिकली आपण banking, finance आणि investment या तीनही गोष्टींबद्दल रीतसर व्यवस्थित अशी चर्चा करणार आहोत. मी तुमच्यासाठी एक बँकच तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. तुम्ही म्हणता बँक कशी घेऊन येऊ शकतो, मी एखादी बँक चालू करणार आहे का? तर नाही. बँक आपण चालू करू शकतो का डायरेक्टली? तर नाही करू शकत. तर माझा असणारा अनुभव, जो मार्केटमधला एक्सपिरियन्स आहे, त्याच्या बेसिसवरती मी एक डिटेल banking बद्दलचा संपूर्ण माहिती आपल्यासमोर घेऊन येणार आहे, ज्याच्यामध्ये अगदी बेसिक banking पासून तुमचे पैसे इन्व्हेस्ट कुठे केले पाहिजेत, कसे केले पाहिजेत, इथपासून आपल्याला हव्या असणाऱ्या वेगळ्या वेगळ्या लोन्स आणि ते लोन्स घेण्यासाठी आपल्याला कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागते, हे लोन कसे मिळतात, हे आपण नेमके कोणत्या बँकेमधून कोणत्या प्रकारचे लोन आपण घेतले पाहिजेत, या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितपणे सर्वांना समजतील. आपल्या खेडेगावातल्या शेतकरी वर्गापासून मध्यमवर्गीय लोक जे शहरांमध्ये छोट्या छोट्या गावांमध्ये राहतात, आपल्या महिला बंधू भगिनी असतील, त्या सर्वांना समजतील अशा स्वच्छ साध्या मराठी भाषेमध्ये समजून घेणार आहोत. तर हा आपला Banker's Dada channel Marathi भाषेमध्ये सुरू करण्याचं मुख्य कारण असं आहे की कोणतीही गोष्ट जर आपल्याला आपल्या मातृभाषेमध्ये कोणी समजावली तर ती समजणं फार सोपं असतं, कारण त्याची एक अटॅचमेंट आपल्याला असते. ही भाषा आहे, ही आपली मातृभाषा आहे आणि ती आपल्याला पटकन समजते. त्यामुळे हा चॅनल आपण मराठीमध्ये सुरू करतोय, जो सर्व प्रकारच्या लोकांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अगदी सहजपणे समजून जाईल. तर आशा करतो की आपल्या सगळ्यांना banking, finance आणि investment बारीक सारीक गोष्टी या चॅनलमध्ये नक्कीच शिकायला मिळतील. तर सर्वांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या सर्व मित्र मैत्रिणी, नातेवाईक सर्वांना हा चॅनल शेअर करा. तर आपण घेऊन येणार आहे आपला पहिला व्हिडिओ अतिशय महत्त्वाच्या अशा विषयावरती आणि जो आपल्यासमोर येणार आहे आपल्या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर. तर लवकरच भेटूया. धन्यवाद.